साक्षरतेचे महत्व मराठी निबंध. वर्तमान काळात शिक्षणाचे महत्त्व भरपूर आहे. शिक्षण ही जीवनातील एक आवश्यक बाब आहे. याशिवाय अशिक्षित लोकही आपल्याच समाजाचा भाग आहेत आणि त्यांना साक्षर करणे आपले कर्तव्य आहे. कारण जर एखाद्या देशाचा प्रत्येक नागरिक साक्षर असेल तर त्या देशाची प्रगती होईल. साक्षरतेचा संबंध देशाच्या सामाजिक, आर्थिक विकासाशी आहे. शिक्षणाशिवाय जीवन पशुसारखे आहे. साक्षरतेचा अर्थ देशातील अशिक्षित लोकांना शिक्षित करून वाचन व लेखन करण्यायोग्य बनवणे होय. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर साक्षर असणे म्हणजे वाचन व लेखन करण्याची योग्यता प्राप्त करणे होय. भारतात राष्ट्रीय साक्षरता मिशन अनुसार जर एखादा व्यक्ती आपले नाव लिहिणे व वाचण्यायोग्य असेल तर तर तो साक्षर आहे. आपला देश कृषीप्रधान देश आहे. जर या देशातील शेतकरी साक्षर असेल तरच तो शेतीमधून अधिक उत्पन्न प्राप्त करू शकतो. शिकलेले शेतकरी वैज्ञानिक पद्धतीने शेती करतात. ते नवनवीन आधुनिक उपकरणांचा उपयोग करून शेतातून अधिक धान्य उत्पन्न करतात आणि आपल्या गावाचा व देशाचा विकास करतात. ज्याप्रमाणे पुरुषांसाठी शिक्षणाचे महत्त्व आहे, त्याच पद्धतीने स्त्री शिक्षण देखील अत्यावश्यक आहे. एक शिक्षित महिला आपली मुले व कुटुंबातील इतर सदस्यांना शिक्षित करते. यासोबतच नोकरी व व्यवसाय करून कुटुंबाला आर्थिक सहयोग पोहोचवते. कमी साक्षरतेमुळे देशाला केवढे नुकसान होते हे त्या देशातील विकास दरावरून लक्षात येते. जगभरातील साक्षरतेचे महत्त्व लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्र संघटनेने सतरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्टला आठ सप्टेंबरचा दिवस जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे सहासष्टमध्ये पहिल्यांदा जागतिक साक्षरता दिन साजरा करण्यात आला आणि तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी हा दिवस आठ सप्टेंबरला साजरा केला जातो. आपल्या देशात आजही मोठ्या प्रमाणात लोकसंख्या अशिक्षित आहे. यामागील कारण असे आहे की आजही अनेक खेडेगावांमध्ये योग्य शाळा उपलब्ध नाही आणि आर्थिकदृष्ट्या गरीब विद्यार्थी खाजगी शाळांमध्ये शिक्षण घेऊ शकत नाही. म्हणून समाज व शासन दोघांनीही शिक्षणाचे महत्त्व जाणून मुलगा असो वा मुलगी शिक्षणाला घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्य करायला हवे. शिक्षण वाढेल तर लोक साक्षर होऊन प्रत्येक क्षेत्रात प्रगती करतील आणि यामुळे देशही प्रगत होईल. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.